या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता सरकारकडून मिळणार आहे पाच हजार रुपयांची मदत. तर पूर्ण बातमी काय आहे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आवडला तर व्हिडिओला एक लाईक मारा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं ज्ञान मंत्र सर्व्हिस या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांना या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता सरकारकडून पाच हजार रुपयांची मदत मिळणार आहे आणि ते केव्हाची तेच आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांसाठी आता सरकारने कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपयांची हेक्टरी अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. गत वर्षाची महाराष्ट्रात दुष्काळसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. अशा अनेक भागात पुरेसा पाऊस न झाल्यामुळे पीक उत्पादनात मोठी घट झाली. याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. विशेषतः कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी परिस्थितीमुळे अडचणीत आले आणि याचाच <clears throat> निर्णय आता सरकारने घेतलेला असून आपल्याला आता हेक्टरी पाच हजार रुपये सरकार देणार आहेत. तर याचा आता परिस्थितीत शेतकऱ्यांनी सरकारकडे मदतीची मागणी केली. अनेक संघटना आणि राजकीय पक्षांनी या मागणीत पाठिंबा पण दिलेला आपल्याला बघायला मिळालं. सरकारने देखील शेतकऱ्यांना आता मदत करण्याचे आश्वासन दिले होते. अर्थसंकल्पातील आता मोठ्या घोषणा कोणत्या झाल्या होत्या तेच आता आहे ना आपण पाहू. आता शासन निर्णयाची घोषणा एकोणतीस जुलै झालेल्या दोन हजार चोवीस रोजी अखेर राज्य सरकारच्या कृषी विभागाने या संदर्भातील शासन निर्णय निर्मित केला आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी स्वतः याची माहिती दिली. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता हे अनुदान मिळणार असल्याचं आता डायरेक्ट धन कृषी मंत्री धनंजय मुंडे आता यांनी सांगितलेलं आहे. अनुदानाचे स्वरूप कसे असणार आहे? राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादकांना किमान एक हजार रुपये व किमान कमाल दोन हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे. या निर्णयामुळे कापूस उत्पादकांना एकूण पंधराशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये आणि सोयाबीन उत्पादकांना सव्वीसशे चाळीस कोटी चौतीस लाख रुपये असे एकूण एक्केचाळीसशे ब्याण्णव कोटी रुपये खर्च येणार आहेत.